सारी पृथ्वी के लोगों, यहोवा का जय जयकार करो और भजन गाओ।
हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। सुबह तिहारे सन्मुख आए, शीश नवाए जय जय गाए। सुबह तिहारे सन्मुख आए, शीश नवाए जय जय गाए। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हम हैं दोषी, हम हैं पापी, तुम ही करते पाप क्षमा भी। हम हैं दोषी, हम हैं पापी, तुम ही करते पाप क्षमा भी। हे प्रभु यीशु तुमको गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। तुम ही मेरो जीवन नायक, तुम ही तो अधिनायक हो। तुम ही मेरो जीवन नायक, तुम ही तो अधिनायक हो। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते हैं हम वंदन गान। हे प्रभु यीशु तुमको प्रणाम, गाते।
आजच्या मिस्साचे हेतू फ्रान्सिस कैतान कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार TC Francis Korea. Father Simon Borges यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. इग्नेशियस मारिया मायकल जॉर्ज व ॲग्नेस बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. रोजमरी व जॉकी फर्नांडिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस. मदल्यान सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार Selina Peter Mure. Father Nicholas Pereira यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. अंतोन फिलिप ग्रेसियस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. आईवडिलांच्या आत्म्यासाठी देणार James Edward Nunes. Jona John Gracious यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. रोजा व सेबेस्टियन मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मदल्यान सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार सँड्रा डिसोजा.
मदल्यान सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार मॅटिल्डा मेंडोन्सा. मार्था व क्लेमेंट सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मनवेल व तेरेझिन गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार विक्टर गोन्साल्विस. संजाव कैतान पाटील यांच्या आत्म्यासाठी देणार लीना व Elias Patil. Mister P. A. David यांच्या आत्म्यासाठी देणार मिसेस डेव्हिड. परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार डायगो ग्रेसियस. लुझान सायमन नून यांच्या आत्म्यासाठी देणार Angela Johnny Nunes. Father James D'Silva यांच्या आत्म्यासाठी देणार नुनीस कुटुंबीय. जॉनी बर्बोज व तेरेजा जॉन बर्बोज यांच्या आत्म्यासाठी देणार सुनीता रिबेलो.
दूताचा मरेला संदेश. प्रभूच्या दूताने मरेला संदेश दिला.
आणि ती पवित्र आत्म्याच्या ओघाने गर्भवती झाली.
नमकृपा मरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, त्याने तू स्त्रियामध्ये आणि तुझ्या उदराचे फल येशू.
पवित्र मरे देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
पहा, मी प्रभूची दासी आहे.
तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो.
नमकृपा पूर्ण मरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, त्याने तू स्त्रियामध्ये आणि तुझ्या उदराचे फल येशू.
हे पवित्र मरे देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर.
देव शब्द मनुष्य झाला.
आणि आम्हामध्ये येऊन राहिला.
नमकृपा पूर्ण मरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, त्याने तू स्त्रियामध्ये आणि तुझ्या उदराचे फल येशू.
हे पवित्र मरे देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर.
ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून
हे पवित्र देवासाठी विनंती कर.
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या पुत्राच्या देहदानाचा संदेश दूताने आम्हाला दिला, त्याच्या दुःखसहनाच्या क्रुसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमचे मने तुझ्या कृपेने संपन्न कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करीतो. आमेन.
गीत क्रमांक 22. दीन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना, प्रभु दीन साजरा करूया परमेशा स्मरणा. प्रकाश जगी पसराया, निवड प्रभुराया, अखंड करण्या तुझीच सेवा, ती मजला वरदान. तुझ्या कृपेची प्रेमळ छाया मजवर राहू दे. दीन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना. प्रभु दिन साजरा करूया परमेशा स्मरणा, परमेशा स्मरणा.
आजच्या आपल्या मिसाच्या वैयक्तिक हेतूबरोबर पुढील व्यक्ती वाढदिवस साजरा करत आहेत, त्यांच्यासाठी प्रार्थना करून आशीर्वाद मागूया. Denica Matthew Mendonca, Godson John Fernandes, Diego Dominic Garshi, Jerry Nicholas Borges. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
आज देऊळमाता संत जेम्स याकोब प्रेषित ह्याचा सण साजरा करत आहे. आपणास ठाऊक आहे की पेत्र आणि अँड्रू ह्या व्यतिरिक्त दुसरे भावंड जेम्स आणि जॉन ह्यांना, जब्दीचे मुलगे, ह्यांना प्रभू येशू ख्रिस्तानं बोलावलेलं होतं. पेत्र, जेम्स आणि जॉन हे येशूच्या अगदी जवळचे कोटरी होते आणि अशा तऱ्हेनं पेत्र हा विश्वासाचं प्रतीक आहे, जेम्स हा एक आशेचं प्रतीक आहे आणि जॉन हे एक प्रीतीचं प्रतीक आहे. जेम्स आणि जब्दीचे हे दोन्ही मुलं जेम्स आणि जॉन किंवा योहान ह्यांची आई येशूकडे येऊन येशूला सांगते की माझ्या मुलांना एक उजवीकडे एक डावीकडे, आणि अशा तऱ्हेनं सन्मानाचं स्थान ती मागत असते. समाजामध्ये आपण वावरत असताना अनेक लोकं काही काम न करता देखील त्यांना मान सन्मान हवा असतो, परंतु आजच्या वाचनाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त, उपासनेद्वारे प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे की आपल्याला जर समाजामध्ये किंवा आपल्याला मोठं व्हायचं असेल जीवनात तर आपण सेवेचा आणि नम्रतेचा मंत्र स्वीकारायला हवा. प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त आज आपण संत जेम्स यांचा सण साजरा करीत असताना जेम्स ह्याने आपल्या जीवनाद्वारे आपल्या ख्रिस्ती जनांना एक प्रेषित म्हणून त्याने आशा आपल्या जीवनात वाढविलेली आहे. कारण त्याने स्वतः त्याचा ख्रिस्ताची सुवार्ता सांगत असताना त्याने जो दुःखाचा प्याला आहे तो त्याने प्यालेला आहे. त्याला तरवारीने हेरोदाने जीवे मारलेला आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या मिस्सामध्ये सहभागी होत असताना संत जेम्सच्या पत्राद्वारे आपल्याला सांगितलं जातं की आपल्या प्रार्थनेला कार्याची, सत्कार्याची जोड असायला हवी. या मिस्सामध्ये आपण आपल्या पापांची आठवण करून परमेश्वराकडे दयेची व क्षमेची याचना करूया. आपले उत्तर असेल, कारण आम्ही तुझ्या विरुद्ध पाप केले आहे. हे प्रभो, आम्हावर दया कर,
कारण आम्ही तुझ्या विरुद्ध पाप केले आहे.
आपले उत्तर असेल, आणि आम्हाला तुझे तारण बहाल कर. हे देवा, आम्हाला तुझी दया दाखव
आणि आम्हाला तुझे तारण बहाल कर.
सर्वशक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो.
आमेन.
परमईशाला स्वर्गांत गौरव सज्जनाना देवो शांती देवो. आम्ही तव स्तुती करीतो रे देवा, धन्यवाद नावा देतो सदा. भजन पूजन करीतो रे सेवा, महिमा हो गावा मुखे नित. प्रभु देवा पित्या प्रभु परमेशा, विश्वेच्या स्वर्गेशा शक्तिशाली. नमौनी मान होतो ऋणवंत, तुझी भगवंत थोर जगी. प्रभु जगदीशा प्रभु येशू ख्रिस्त, एकुलत्या सुत गुणवंता. जनकनंदना परेश को करा, प्रभु दुःखहरा परमेशा. दयेच्या सागरा जग पापहारी, दया आम्हावरी वरा. पतित पावना जग पापहारी, प्रार्थना स्वीकारी अनाथांची, बसला पित्याच्या उजव्या हाताशी, तुझी अविनाशी दया करी. परमपित्याच्या बैसे ऐश्वर्यांत परम पवित्र आत्म्यासह, परम पवित्र तुझी प्रभुवर, तुझी एक थोर येशू ख्रिस्त. परम ईशाना स्वर्गांत गौरव, सज्जनांना देवो शांती देवो, सज्जनांना देवो शांती देवो. आपण प्रार्थना करूया. हे सर्वसमर्थ बापा, संत जेम्स ह्याच्या रक्तसाक्षित्वाने तू आरंभीच्या ख्रिस्त सभेचे कार्य पवित्र केलेस. त्याच्या श्रद्धेमुळे तुझ्या ख्रिस्त सभेला धैर्य दे व त्याच्या प्रार्थनेमुळे तिचे संरक्षण कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाळ जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो.
आमेन.
संत पौलाने करिंथकरास पाठवलेल्या दुसऱ्या पत्रातून घेतलेले वाचन. आम्ही येशूचा वध सर्वदा शरीरात वागवतो. ही आमची संपत्ती मातीच्या भांड्यात आहे. ह्यावरून परमसामर्थ्य आमचे नव्हे तर देवाचे आहे हे सिद्ध होते. आम्हावर चोहोकडून संकटे आली तरी आमचा कोंडमारा झाला नाही. आम्ही घोटाळ्यात पडलो तरी निराश झालो नाही. आमचा पाठलाग झाला तरी परित्याग करण्यात आला नाही. आम्ही खाली पडलेले आहो तरी आमचा नाश झाला नाही. आम्ही येशूचा वध सर्वदा शरीरात वागवतो अशा हेतूने की येशूचे जीवनही आमच्या शरीरात प्रकट व्हावे. कारण जे आम्ही जिवंत राहतो ते आम्ही येशूकरिता सदाचेच मरणाच्या हाती सोपवलेले आहो.
यासाठी की येशूचे जीवनही आमचा मर्त्य देहात प्रकट व्हावे. आम्हामध्ये मरण पण तुम्हामध्ये जीवन आपले कार्य चालवते. मी विश्वास धरला म्हणून बोललो. ह्या शास्त्रलेखानुसार जो विश्वासाचा आत्मा तोच आत्मा आमच्या ठाई असल्यामुळे आम्ही विश्वास धरतो आणि त्यामुळे बोलतोही. हे आम्हाला ठाऊक आहे की ज्याने प्रभू येशूला उठवले तो येशूबरोबर आम्हालाही उठवील आणि तुमच्याबरोबर सादर करील. सर्व काही तुम्हाकरिता आहे, ह्यासाठी की पुष्कळ जनांच्याद्वारे जी कृपा विपुल झाली ती देवाच्या गौरवार्थ अपार आभार प्रदर्शनाला साधनीभूत व्हावी. हा प्रभूचा शब्द आहे.
देवाला धन्यवाद.
प्रतिसाद स्तोत्र आपला प्रतिसाद असेल. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. सियोनातून धरून नेलेल्या लोकांना जेव्हा परमेश्वराने परत आणले तेव्हा आम्ही स्वप्नात आहो असे आम्हाला वाटले. तेव्हा आमचे मुख हास्याने आणि आमची जीभ जयघोषाने भरली. आपला प्रतिसाद. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. अन्य राष्ट्रातील लोक म्हणू लागले की परमेश्वराने ह्यांच्यासाठी महाकृत्ये केले आहेत. परमेश्वराने आमच्यासाठी महाकृत्ये केली आहेत, त्यामुळे आम्हाला आनंद झाला आहे. आपला प्रतिसाद. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. हे परमेश्वरा, नेगेब येथील ओढ्यांप्रमाणे आम्हाला बंदिवासातून परत आण. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. आपला प्रतिसाद. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. जे पेरणीसाठी बी घेऊन रडत बाहेर पडतात ते खात्रीने आनंद करत आपल्या पेंढ्या घेऊन येतील. आपला प्रतिसाद. जे अश्रुपूर्ण नेत्रांनी पेरणी करतात ते हर्षाने कापणी करतील. शुभवर्तमानासाठी उभे राहूया.
Alleluia, alleluia,
अलेलुया, देवाची स्तुती करा. अलेलु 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 अलेलुया, देवाची स्तुती करा. प्रभू म्हणतो, मी तुम्हाला निवडले आणि तुम्हाला नेमले आहे. ह्यात हेतू हा की तुम्ही जाऊन फळ द्यावे आणि तुमचे फळ टिकावे.
Alleluia, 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 देवाची स्तुती करा. Alleluia, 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 alleluia,
देवाची स्तुती करा.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मतई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभो, तुझा गौरव असो.
जब्दीच्या मुलांच्या आईने आपल्या मुलांसह येशूकडे येऊन त्याच्या पाया पडून त्याच्याजवळ काही मागितले. त्याने तिला म्हटले, तुला काय पाहिजे? ती त्याला म्हणाली, तुमच्या राज्यात ह्या माझ्या दोघा मुलांतील एकाने तुमच्या उजवीकडे आणि एकाने डावीकडे बसावे अशी आज्ञा करा. येशू म्हणाला, तुम्ही काय मागता हे तुम्हाला समजत नाही. जो प्याला मी पिणार आहे तो तुम्हाला पिता येईल काय? ते त्याला म्हणाले, पिता येईल. त्याने त्यांस म्हटले, माझा प्याला तुम्ही प्याल खरा, पण माझ्या उजवीकडे व माझ्या डावीकडे बसण्याचा अधिकार देणे माझ्याकडे नाही, तर ज्याच्यासाठी माझ्या पित्याने हा सिद्ध केला त्याच्यासाठी तो आहे. ही गोष्ट ऐकून 10 शिष्यांस त्या दोघा भावांचा राग आला. पण येशूने त्यांस बोलावून म्हटले, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवितात आणि मोठे